नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर जवळपास हे अनुदान कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण सुरू राहणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची यादी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी पात्र आहेत. अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी पात्र आहेत. तिसरा जिल्हा अहिल्यानगर म्हणजे पुण्यश्लोक अहमदनगर. याचबरोबर तिसरा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील 2,58,102 शेतकरी पात्र आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील 30,128 शेतकरी पात्र आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील 47,667 शेतकरी पात्र आहेत. सहावा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,11,216 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सातवा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील 1,96,948 शेतकरी पात्र आहेत. आठवा जिल्हा आहे जालना, जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकरी पात्र आहेत. नववा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील 41,625 शेतकरी पात्र आहेत. दहावा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 2,10,019 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर 11वा जिल्हा आहे नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील 41,154 शेतकरी पात्र आहेत. 12वा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 52,725 शेतकरी पात्र आहेत. 13वा जिल्हा आहे नांदेड, नांदेड जिल्ह्यातील 3,52,993 शेतकरी पात्र आहेत. 14वा जिल्हा नाशिक आहे आणि नाशिक जिल्ह्यातील 95,706 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर 15वा जिल्हा आहे पुणे, पुणे जिल्ह्यातील 18,511 शेतकरी पात्र आहेत. 16वा जिल्हा आहे परभणी, परभणी जिल्ह्यातील 2,96,634 शेतकरी पात्र आहेत. 17वा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2,96,853 शेतकरी पात्र आहेत. 18वा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील 3,66,059 शेतकरी पात्र आहेत. 19वा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662 शेतकरी पात्र आहेत. 21वा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील 80,491 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 2,44,612 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर 23वा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील 23,762 शेतकरी पात्र आहेत. 24वा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील 89,109 शेतकरी पात्र आहेत. 25वा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 49,419 शेतकरी पात्र आहेत. 26वा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 2,11,830 शेतकरी पात्र आहेत.
याचबरोबर 27वा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील 1193 शेतकरी पात्र आहेत. पुढचा जिल्हा भंडारा, भंडारा जिल्ह्यातील फक्त 454 शेतकरी आणि गोंदिया जिल्ह्यातील फक्त 2 शेतकरी. अशा प्रकारे 29 जिल्ह्याची संपूर्ण पात्र शेतकरी संख्या आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या सर्व शेतकऱ्यांच्या संख्येपैकी ज्या शेतकऱ्यांना अनुदान भेटलेलं नव्हतं, जवळपास आपण जर पाहिलं तर 30 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पहिल्या टप्प्यातल्या शासनाच्या माध्यमातून जमा केलं होतं, परंतु त्यावेळी त्या दिवशी जर त्यावेळी किंवा शेतकऱ्यांना पात्र असून सुद्धा त्या शेतकऱ्यांना जर अनुदान भेटलेलं नसेल तर याचं अनुदान वाटप कालपासून सुरू झालेलं आहे आणि जवळपास 20 जानेवारी 2025 पर्यंत हे वाटप होणार आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांना जर भेटलेलं नसेल तर काही शेतकऱ्यांना कालपर्यंत जमा झालेला आहे आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. काही सामायिक खातदार शेतकऱ्यांना हे अनुदान भेटलं नव्हतं, काही वैयक्तिक खातदार शेतकऱ्यांना अनुदान भेटलं नव्हतं आणि कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केलेल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या कापूस आणि सोयाबीनची सातबाऱ्यावरती नोंद असलेल्या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे किंवा काही शेतकऱ्यांचा झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांच्या 2 दिवसामध्ये राहिलेल्या शेतकऱ्यांच्या होणार आहे. याचबरोबर आता हे अनुदान हेक्टरी किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार? आता भरपूर सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा भरपूर यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही चुकीच्या पद्धतीने सांगलं जात आहे की हेक्टरी 10,000 रुपये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार, परंतु शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023 मध्ये हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी अनुदान मंजूर केलं होतं आणि हेक्टरी 5,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अनुदान येणार आहे. आणि ज्या पद्धतीने सांगितलं जातं की हेक्टरी 10,000 रुपये येणार, परंतु हेक्टरी 10,000 रुपये नाही आहे, हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये एखाद्या शेतकऱ्याचं 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 2-2 हेक्टरचे 4 हेक्टरचे 20,000 येणार, परंतु 4 हेक्टरचे सांगितलं जातं की 40,000 येणार. अशा पद्धतीने नाही, हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी अशा पद्धतीने कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि जवळपास राहिलेल्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. जवळपास एकूण 4,192 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान 2023 मध्ये मंजूर केलं होतं शासनाच्या माध्यमातून आणि आता यावर्षी 2024-25 मध्ये जर मंजूर केलं तर आपण नक्कीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या नवीन अनुदानासंदर्भात सुद्धा अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच, भेटूया एका पुढील नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तुर्तास आपली रजा घेतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.